सासू सून हे नातं कोड्यासारखंच असतं. आता हे फक्त मला वाटतं की तुमच्या सगळ्यांचं मत आहे हे मला माहीत नाही, पण सासू सून हे नातं असतं बाकी मजेशीर. आपले पूर्वज सांगूच गेलेत की सासू सून ह्या आई मुलीसारखे असतात, पण माझ्या पाहण्यात तरी अजून असं घर नाही जिथे सासूसुना आई आणि मुलीसारख्या राहत असतील, टी व्ही सोडला तर. प्रत्येक घरात सासू आणि सुनेचे वेगळंच रूप पाहायला मिळतं आणि त्यांच्या तितक्याच तऱ्हासुद्धा. काही घरात सासू आणि सून दोघी खाष्ट असतात, तर काही घरात सासू गरीब गाय आणि सून चंडिकेचं दुसरे रूपच असतं. काही घरात याच्या उलट चित्र असतं, सासू कजाग आणि सून मवाळ असते. आणि एकत्र कुटुंब असेल तर मग विचारूच नका, रोज घरात रामायण महाभारत युद्ध. आता यात गंमत अशी की या सासू सुनांच्या भांडणात नवऱ्याचं बिचाऱ्याचं भरीत होतं. हिची बाजू घेऊ की तिची, तसं काही म्हणा, पण या सासू सुनांना भांडायला कुठलाही कारण पुरतं बरं का. म्हणजे अगदी भाजीत मीठ कमी घातलं इथपासून ते तिने केलेली खरेदी व अजून कुठलंही कारण असो, यांची भांडणं ठरलेलीच असतात. यांची भांडणाची कारणं ऐकून आपल्यालाही हसू येईल नवऱ्यांना, पण या सासूनांसाठी हीच कारणं खूप महत्त्वाची असतात. नवऱ्याने हौशेने बायकोला साडी आणली तर आईचा सासूला टो सासूचा टोमणा ठरलेला असतो, आमचा मुलगा आता आमचा राहिला नाही, किंवा मग बायको आली तर आईला विसरला. सासूचं हे वाक्य संपत नाही तर बायको इकडे नवऱ्याच्या कानात कुजबुजते, जरा काय हौशेने आणलं तर तुमच्या आईला पाहवत नाही. तसंच बाहेर फिरायला गेल्यावर सुद्धा बऱ्याच सासवांना वाटतं की मुलाने बाहेर जाताना एकदा पण आपल्याला नाही विचारलं.
बऱ्याचदा काय होतं की सासू ही दोन्ही घरी, माहेरी आणि सासरी, एकत्र कुटुंबात राहिलेली असते. त्यामुळे सर्वांना सांभाळून राहणं आणि मोठ्या प्रमाणात काम करण्याची सवय तिला असते. तिचा हाच स्वभाव तिच्या सुनेकडे असावा अशी तिची इच्छा असते, पण ते शक्य नसतं. आजच्या या विभक्त कुटुंब पद्धतीच्या काळात मुलींना एकत्र कुटुंबात राहायची इच्छाच नसते. त्यामुळे त्यांना अशा मोठ्या घरात राहणं कठीण जातं आणि मग सासू सुनांचे खटके उडायला सुरुवात होते. असे खटके उडायला लागले म्हणजे सासू सुना एकमेकांना समजून घ्यायचा प्रयत्न का करत नाही हा प्रश्न मला नेहमी पडतो. कुठल्याही नात्यात अंडरस्टँडिंग महत्त्वाचे असते असं आपणच म्हणतो ना, मग या सासू सुनांच्या नात्यात ते अंडरस्टँडिंग का दिसून येत नाही कुणास ठाऊक. माझ्या पाहण्यातल्या सगळ्याच सासवा काही वाईट किंवा कजाग नाहीत, सुनांबद्दल पण मी हेच म्हणेन. मग आता तुम्ही म्हणाल की दोघी वाईट नाहीत तर त्यांची भांडणं का होतात? मुलगी लग्न करून जेव्हा सासरी येते तेव्हा तिच्या मनात एकच भीती असते की आपली सासू कशी असेल. खरं म्हणजे होता काय की लग्नाआधी मुलामुलींमध्ये सासू या व्यक्तीवर बरीच चर्चा झालेली असते. त्यातच जर एखादी मुलगी आधीच लग्न झालेली असेल तर मग ती तिच्या सासूच्या चहाड्या करते आणि नको ते फुकटचे उपदेश दुसऱ्यांना मुलींना देते. आता प्रत्येक सासूचा स्वभाव काय सारखा नसतो की एकीची सासू अशी वागली म्हणजे दुसरीची पण तशीच वागेल. ही अशी भूतं मुलींच्या डोक्यात घातली म्हणजे लग्नानंतर त्या मुलीला सासूला आईचा दर्जा द्यायचा असेल तर ती तो देत नाही, आणि जरी तो दिला तरी नंतर खटके उडायचे ते उडतातच. समजा सासू सुनेशी छान वागते, सगळं सुरळीत चाललंय आणि एखाद्या दिवशी सासू काही कारणावरून सुनेला रागवली तर सून लगेच ती गोष्ट माहेरी सांगते. सासू माझ्याशी छान वागते हे नाही सांगणार, पण सासूबाई मला रागवल्या हे आधी सांगेल. या अशा सुनांना मला विचारावंसं वाटतं की जर सासूऐवजी तुमची आई तुम्हाला रागवली असती तर तुम्ही एवढा बोबाटा केला असता का? नाही ना. मग सासू थोडं बोलली तर बिघडतं कुठे? हे मुलींना त्यांच्या नवऱ्याने समजवायला हवं. काही काही सुना तर इतक्या पुढच्या असतात ना की त्यांच्याबद्दल बोलायला शब्दच नसतात आपल्याजवळ. एखाद्या सुनेला सासू समजा बोलली की तू आज भाजीत मीठ जास्त घातलंय, तर या सुना सगळ्याच नाही म्हणत मी, दुसऱ्या दिवसापासून स्वयंपाक करणंच सोडून देतात आणि कारण विचारलंस तर म्हणतात सासूबाईंना माझ्या हातचा स्वयंपाक पटत नाही. असंच घरातल्या इतर कामांच्या बाबतीतसुद्धा होतं. मग होतं काय की घरात सून असून पण सासूलाच सगळी कामे करावी लागतात. हे तर एकच उदाहरण झालं. एखादी सून जर नोकरी करत असेल आणि सासू जर चांगली असेल तर सुनेला हातभार म्हणून घरातली सगळी कामं करून घेत असेल तर या सुनांना बरंच होतं. उलट सासूने एखादा दिवस काम नाही केलं तर त्या चिडचिड करतात. एखादी सासू धार्मिक असेल तर तिला वाटतं की आपल्या सुनेने सुद्धा उपवास व्रतवैकल्य करावे, आणि अशा वेळी सून जर अडूनच बसली की मी नाही करणार हे उपवास वगैरे, माझा त्यावर विश्वासच नाही आहे, तर भांडणं हमखास होतात. मला मान्य आहे की आजकालच्या मुलींचा अशा धार्मिक गोष्टींवर विश्वास नसतो, माझासुद्धा नाही आहे. पण आपल्या उपवास करण्याने किंवा व्रतवैकल्य केल्याने सासूला चांगलं वाटणार असेल तर ती का करू नयेत? अशा वेळी आपण या गोष्टी मानतो की नाही हे महत्त्वाचं नसतंच मुळी. आपण या गोष्टी केल्याने कोणाला तरी समाधान होईल हेच लक्षात ठेवायचं फक्त. दोघींच्या वागण्यात लवचिकता हवी, म्हणजे काय तर बदलांचा स्वीकार. सासूने जुनं सोडून द्यावं, सुनेने नवीन शिकावं, इतकंच. थोडं तुझं खरं, थोडं माझं खरं.
बाजारात भाव करताना नाही का आपण म्हणत तुझंही जाऊ दे आणि माझंही जाऊ दे, असं म्हणून मध्यम मार्ग काढतो. समजूतदारपणात दोघींनी एक एक पावलं पुढे यावं आणि अहंकारात एक एक पाऊल मागं जावं. मला असं वाटतं की जशा सुनांच्या सासूकडून नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात तशा सासूच्या आपल्या सुनेकडून नसतील का? त्यांना पण तर मोकळीक हवीच असते ना. त्यांना पण तर वाटतच असेल ना की संसाराच्या रणरागाड्यातून निवृत्त व्हावं. मग सुनांनी त्यांना ती मोकळी दिली तर काय होईल? माझ्या मते घरात मोठी माणसं असली म्हणजे उलट घरातल्या लहान मुलांवर चांगले संस्कार होतात आणि सुनांना पण सासूची मदत मिळते आणि कुटुंब बांधून राहते.
बापरे, एखादी सून जर हे वाचत असेल तर माझ्या नावाने खडं फोडत असेल नक्कीच, की काय मी सगळ्या सुनांबद्दल वाईट लिहिते म्हणून. पण अजून बरंच लिहायचं आहे मला. पण आता जरा सासवांबद्दल बोलूयात. हुश, संपले एकदाचे सुनांचे गाऱ्हाणे करून. घरातली सून जितकी चुकते तितकी सासू पण चुकते बरं का. काही सासवा अशासुद्धा असतात ज्यांना सून आली तरी घरातला आपला अधिकार सोडावासा वाटत नाही. सगळं आपल्याच पद्धतीने झालं पाहिजे असा त्यांचा अट्टहास असतो. यासाठी त्यांना सुनेचा छळ करावा लागला तरी त्यांना काही गैर वाटत नाही. अहो, काही काही सासवा तर हद्दच करतात. भाजी माहेरच्या पद्धतीने केली म्हणून सुद्धा घर सुनेचे गाऱ्हाणे गातात. उलट अशा वेळी सुनेला समजवायचं, तिला शिकवायचं की बाई आपल्याकडे अशी भाजी करत नाही, मी शिकवते तुला, ते राहू दे बाजूबाजूला. जेवायच्या वेळी मग कटकट करत बसतात. ती वेगळ्या वातावरणात वाढलेली असते, त्यामुळे आपण थोडं ॲडजस्ट केलं तर काय बिघडेल. एवढं वर्ष मुलगा आपल्या साडी आणतच होता ना, मग आणली एखादी साडी बायकोसाठी तर साडीचं कौतुक करायचं सोडून उगीच टोमणे काय मारायचे. आणि मुलाला त्याचं आयुष्य बायकोसोबतच घालवायचं असतं, त्यामुळे माझा मुलगा आता माझा राहिला नाही असं म्हणूनसुद्धा काही उपयोग नसतो. उलट सून घरात आल्यावर स्वखुशीने घराचा ताबा तिच्याकडे देऊन मोकळं व्हायचं. मला दोन वेळेचं जेवण दिलं म्हणजे झालं, असं जर सासू म्हणाली तर सुनेलासुद्धा हुरूप येईल घरात काम करायचा. ॲडमिनिस्ट्रेशनचा सुद्धा नियम आहे. एखाद्याकडे पूर्ण जबाबदारी सोपवली की तो ती पूर्ण आत्मविश्वासाने पुरी करतो, कारण त्याला जाण असते की आपल्या कृतीच्या चांगल्या वाईट परिणामांचा तोच पूर्ण जबाबदार राहील. तिलासुद्धा वाटेल की हे घर आपलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सासूबद्दल आदर वाटेल सुनेला. मित्रांनो, तुम्हाला या सासू सुनांबद्दलचे विचार कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.